श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठीवरती मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच मालिकेत मी आता आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे रहस्यमय चक्रातील चक्री. या कथेचा पुढील भाग आता मी सादर करत आहे. या कथेच्या आधीच्या भागात आपण बघितलं की माहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीत प्रतिभा सोसायटीमध्ये एका निर्मलाबाई या नावाच्या वृद्धेचा तिच्या घरातच सकाळी सकाळी खून होतो. या खुनाची माहिती उघडकीस आल्यानंतर माहीम पोलीस स्टेशन प्राथमिक तपास करतात आणि निर्मलाबाई यांच्या घरी काम करणाऱ्या रघु नावाच्या मुलास या गुन्ह्यात अटक करतात. परंतु C I D inspector Jayakar आणि त्यांची टीम या गुन्ह्याचा तपास करताना त्यांच्या लक्षात येतं की रघु या गुन्ह्यात आरोपी नाही, म्हणून जयकर अधिक सखोल तपास करतात व आता त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार कामतांनी या खुनातील दोन मुख्य आरोपी पकडून आणलेले आहेत आणि आता त्यांची चौकशी जयकर करत आहेत. परंतु ही घटना घडली कशी ते आता आपण या पुढच्या भागात बघत आहोत. तर श्रोते हो, रहस्यमय चक्रातील चक्री या कथेचा पाचवा भाग आता मी सादर करत आहे. कामत आपल्या सहाय्यकांसह निघाले ते थेट मयूर बिल्डिंगमध्येच जितेंद्रच्या ब्लॉकवर येऊन पोहोचले. जितेंद्र आणि आशा घरातच होते. आपल्या पाठोपाठच कामत आलेले पाहून जितेंद्रला आश्चर्य वाटले. काय साहेब? जितेंद्र कामत घाईघाईने म्हणाले, तुमचा जो गडी आहे तो जयंती कुठे राहतो ते तुम्हाला माहीत असेलच. चला, आपल्याला त्याला घरी गाठायचं आहे. हा? जितेंद्र गोंधळला. त्याचा काय संबंध? संबंध आहे म्हणून तर मी घाईघाईने आलो आहे. शिवाय तिकडे आम्हाला माणूस सापडला आहे, त्यानं पण एक गुन्हा कबूल केलाय. साहेबांनी ज्याला धरलाय तो जयंतीला ओळखतो, म्हणून आपल्याला ताबडतोब जयंतीला भेटायचं आहे. चला. जितेंद्र गोंधळून गेला. तो ताबडतोब कामतांसह बाहेर पडला. जयंती माहीमलाच कापड बाजारातील एका पडक्या चाळीत राहत होता. त्याचं हे घर जितेंद्रला माहीत होतं. कामत जेव्हा इथे पोहोचले तेव्हा संध्याकाळचे सात वाजले होते. मात्र जयंती आता या वेळेला आपल्या घरात सापडेल की नाही याबद्दल ते साशंक होते. त्यांचा हा संशय खराच ठरला. जयंती घरात नव्हता. त्याचे आई वडील आणि इतर नातेवाईक मंडळी घरी होती.
कामतांनी या घरात मोठ्या खुबीनं चौकशी करण्यास सुरुवात केली. या चौकशीत त्यांना असे समजले की जयंतीचा मित्र प्रवीण याला लॉटरी लागली असून हल्ली प्रवीण आणि जयंती बरीच मौज मजा करत आहेत. प्रवीणला लॉटरी कधी लागली याबाबत विचारता कामतांना असं समजले की केवळ तीन चार दिवसांपूर्वीच प्रवीणचे भाग्य उदयाला आले आहे. कामत समजून चुकले की आता हे घर सोडून चालणार नाही, इथे वॉच ठेवलाच पाहिजे. कामत चौकशी करत असतानाच अचानक घराबाहेर ए ए थांब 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 असा गदारोळ ऐकू आला. सीआयडीचे शिपाई अंमलदार ओरडत होते. कामत चटकन बाहेर आले. बाहेर तसंच घडलं होतं. कामत घरात चौकशी करत असताना दोन तरुण त्या घराजवळ आले, परंतु घराजवळ काही लोक उभे आहेत हे पाहून ते दोघे घाबरले आणि मागच्या मागे पळू लागले. अर्थात बाहेरच्या रस्त्यावर कामतांच्या सहाय्यक शिपायांचे लक्ष होतेच. ते दोघे पळतायत हे पाहून हेच आपल्याला हवे असलेले जयंती आणि प्रवीण आहेत याची कल्पना त्या शिपायांना आली आणि ते त्या दोघांमागे धावले. पाठोपाठ कामत आणि जितेंद्र वगैरे सगळेच धावू लागले. वस्तुस्थिती अशी होती की जे तरुण धावत होते ते जयंती आणि प्रवीणच होते. आपल्या घराबाहेर साध्या वेशातील पोलीस उभे आहेत हे पाहून जयंती घाबरला आणि मागच्या मागे पळू लागला. पण पळून पळून जाणार कुठे? अगदी थोड्या अवधीतच ते दोघे सीआयडीच्या गारड्यात सापडलेच. आपल्याला पोलिसांनी पकडले आहे लक्षात येता जयंती आणि प्रवीण रडू लागले. हाच तो प्रवीण ज्याला सीआयडीने पकडताच रडू लागला होता. परंतु निष्पाप आणि असहाय्य अशा वृद्ध महिलेला भोसकताना त्याच्या डोळ्यात अश्रूचा एकही थेंब जमा झाला नव्हता. साहेब साहेब मी काहीच नाही केलं, रडत रडत जयंती म्हणाला. सगळं सगळं या प्रवीणने केलंय. काय केलं प्रवीणने? कामतांनी दरडावून विचारले. पाठोपाठ एक सटसणीत फटका जयंतीला बसला. दादीमा दादीमाला यानं मारलंय, मी नाही, ओक्साबोक्षी रडत जयंती म्हणाला. इथेच सगळं संपलं. त्या दोघांना भर रस्त्यातून मारत झोडत जयंतीच्या घरी आणण्यात आलं. आता जयंतीच्या घरात एकच हल्लकल्लोळ सुरू झालं. त्याच्या घरातील सर्वांना दमदाटी करून घराबाहेर काढण्यात आलं आणि त्या घराचे दरवाजे बंद करून सीआयडी इन्स्पेक्टर हवालदार मंडळी यथासांग चौकशी करू लागले. अवघ्या चार पाच मिनिटातच जयंती आणि प्रवीण बोलू लागले आणि मग निर्मलाबाई खून प्रकरणावर जो प्रकाश पडला तो असा. प्रवीण हा कापड बाजारातील एका शिंप्याचा मुलगा. आपल्या बापाला धंद्यामध्ये काही मदत करण्याऐवजी प्रवीण बाहेरच उन्हाडक्या करीत असे. हिंदी चित्रपट म्हणजे प्रवीणचा विशेष शौक. पण हा शौक पूर्ण करण्यासाठी पैसे आणायचे कुठून? कामधंदा काही नाही आणि तो करायची इच्छाही नाही. अशा वेळेस प्रवीण इथं तिथे भटकून चार चौघांकडून पैसे जमा करून एखादा सिनेमा बघत असे. प्रवीण आणि जयंती एकाच विभागात राहत असल्यामुळे ते दोघं मित्र होते. जयंती निर्मलाबाईंचा डबा घेऊन जेव्हा जात होता तेव्हा अधूनमधून त्याला रस्त्यातच प्रवीण भेटत होता. इतकंच नव्हे तर तो बऱ्याच वेळेला जयंतीबरोबर निर्मलाबाईंच्या ब्लॉकवरही गेला होता.
साहजिकच निर्मलाबाई प्रवीणला ओळखत होत्या. वास्तविक प्रवीणचा आणि निर्मलाबाईंचा काही संबंध नव्हता, परंतु या घरात ही बाई एकटीच राहते हे प्रवीणला समजून चुकले होते. कुठली गोष्ट कुठून आणि कुठे कशी पोचते याचं एक उदाहरण हे आहे, ज्याचा प्रत्येक समंजसाने जाणीवपूर्वक विचार करायला हवा. निर्मलाबाई घरात एकटीच राहते हे समजल्यानंतर प्रवीणने जयंतीकडून जास्तीत जास्त माहिती जमवण्याचा प्रयत्न केला. भोळ्या बाबड्या जयंतीनं प्रवीणला सगळं काही सांगून टाकलं, परंतु त्याच्या मनामध्ये काय आहे त्याची त्याला कल्पना नव्हती. आणि मग वेगवेगळ्या हिंदी चित्रपटातील काही दृश्यांनी प्रभावित झालेल्या प्रवीणने निर्मलाबाईचा खून करण्याचा निर्णय पक्का केला. मात्र आपला हा बेत त्याने जयंतीला सांगितला नव्हता. निर्मलाबाईचा खून करण्यासाठी सोयीची वेळ कोणती याचा जेव्हा प्रवीण विचार करू लागला तेव्हा सकाळ हीच त्याला सोयीची वेळ वाटू लागली. रघु रोज सकाळी दूध घेऊन तिथे जातो हे त्याला जयंतीकडून समजले होते. रघु किती वाजता दूध घेऊन जातो आणि किती वाजता खाली उतरतो ती वेळ प्रवीणने दोन तीन दिवस रघुवर पाळत ठेवून जाणून घेतली आणि सकाळची वेळ त्याने पक्की केली. रघु सोसायटीत कुठून येतो आणि जातो हे मार्गही प्रवीणने बघून ठेवला होता. हा एवढा बेत पक्का झाल्यानंतर प्रवीणनं जयंतीला विश्वासात घेण्यास सुरुवात केली आणि आपली योजना हळूहळू त्याच्या गळी उतरवली. प्रवीण दादिमाचा खून करणार आहे समजता जयंतीची छाती धडधडू लागली. परंतु तू काही काळजी करू नकोस, सारं ठीक होईल, आपल्याला पैसे पण मिळतील वगैरे समजावून सांगून प्रवीणने जयंतीला धीर दिला. यानंतर गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल हा दिवस प्रवीणने नक्की केला. काय वाटेल ते झालं तरी आज आपलं काम रोखायचं असा त्यानं पक्का बेत केला. शेवटी पंचवीस एप्रिल ही तारीख ठरली. सकाळी साडेसहा वाजल्यापासून प्रवीण प्रतिभाच्या बाहेर गिरट्या घालू लागला. त्याचं लक्ष रघुकडे होतं. बरोबर पावणेसातच्या सुमारास रघु येत असलेला त्याने बघितला. आता प्रवीण तिथल्याच एका उडीपी हॉटेलात चहा पिण्यासाठी गेला. त्याला आता रघु बाहेर येईपर्यंत वेळ काढायचा होता. आता प्रवीणच्या डोक्यात एकच विषय होता, तो म्हणजे खून. रघु बाहेर पडता जितेंद्र शेठनी निरोप दिला आहे अशी थाप मारून घरात शिरायचं, दार झटकन लावून घ्यायचं, स्वयंपाकघरातील सुरी उचलायची आणि एका फटक्यात बाईला खलास करायचं आणि जे काय मिळेल ते घेऊन पसार व्हायचं, असा बेत होता. पावणे आठच्या सुमारास रघु सोसायटीतून बाहेर पडलेला प्रवीणने बघितला आणि चटकन उठून तो हॉटेल बाहेर पडला. झपझपा चालत त्याने सोसायटीत प्रवेश केला. बराबर पायऱ्या चढून तो वर आला. चटकन त्याने बेल दाबली. निर्मलाबाई घरातच होत्या. बाहेर कोण आला असेल याची त्यांना कल्पना नव्हती, पण नुकताच गेलेला रघु परत आला असावा असं त्यांना वाटण्याची शक्यता होती.
पहिलं दार उघडताच गजाच्या पलीकडे प्रवीण उभा असल्याचं पाहून निर्मलाबाईंना आश्चर्य वाटलं. कशाला आलास असं म्हणत त्यांनी दरवाजा उघडला. जितेंद्र शेठनी पाठवलंय असं म्हणत प्रवीण आत शिरला. झटकन त्यानं आतला दरवाजा लावून घेतला आणि विजेच्या वेगानं तो स्वयंपाकघरात शिरला. पाव कापायची सुरी तिथेच होती. त्याच वेळी त्याचं लक्ष ओट्यावरच्या जुन्या कपड्याकडे गेलं. त्यानं तो कपडा उचलला, सुरी उचलली आणि पुन्हा तीरासारखा धावत येऊन काय होतं हे निर्मलाबाईंना कळण्यापूर्वीच त्याने त्या निष्पाप वृद्धेवर एका पाठोपाठ दोन वार केले. साठी जवळ आलेली ही वृद्धा हे वार सहन कसे करणार? निर्मलाबाई तात्काळ खाली कोसळल्या. त्या जेव्हा खाली कोसळल्या तेव्हा त्यांचा एक हात दुधाच्या कपाला लागून कप बाजूला पडला होता आणि दूध जमिनीवर सांडलं होतं. प्रवीणने भरकन चाव्या हस्तगत केल्या. धावतच तो आतल्या बेडरूममध्ये शिरला. क्षणार्धात त्याने कपाट उघडलं, बराबर उलथापालथ केली आणि जी रोख रक्कम आणि दागिने सापडले ते खिशात घातले आणि अजिबात वेळ न घालवता तो ब्लॉक बाहेर पडला. प्रवीण इतका गडबडून गेला होता की आतले तर राहू दे, पण बाहेरचे दरवाजाही तो लावायचा विसरून गेला होता. प्रवीण खाली आला तेव्हा पूर्ण आठही वाजले नव्हते. सोसायटीची चौकी रिकामी होती. श्यामसिंग निघून गेला होता आणि वॉचमन कृपाल सिंग अजून ड्युटीवरती आला नव्हता. प्रवीण झपाट्यानं सोसायटीतून बाहेर पडला. त्या दिवशी दुपारी एक वाजता प्रवीणची आणि जयंतीची भेट झाली. एकूण प्रकार समजता जयंती पुन्हा एकदा घाबरला, परंतु प्रवीणनं त्याला धीर दिला. त्यानंतर ते दोघे कापड बाजारातील एका व्यापाऱ्याकडे आले. प्रवीणने त्या व्यापाऱ्याकडे सर्व दागिने तीन हजार रुपयांना गहाण ठेवले. यानंतर दादरला येऊन प्रवीणनं स्वतःसाठी काही रेडीमेड कपडे खरेदी केले, एक मनगटी घड्याळ घेतले आणि मग दोघेही Paradise, Bandra Talkies, Gaiety, Galaxy वगैरे थिएटरमधून वेगवेगळे चित्रपट बघू लागले. पंचवीस तारखेच्या संध्याकाळपासून एकोणतीस तारखेच्या रात्रीपर्यंत त्यांची मौजमजा सुरू होती. सव्वीस तारखेला सकाळी जयंती नेहमीप्रमाणे कामावर गेला, पण आशाच्या घरात सारंच सुतकी वातावरण होतं. खाली मान घालून गुपचूप जयंती काम करायचा आणि गुपचूप बाहेर सटकायचा. एकोणतीस तारखेला संध्याकाळी प्रवीण आणि जयंती कसे पकडले गेले हा भाग वर आलेलाच आहे. कामतांनी प्रवीण आणि जयंतीला बरोबर घेऊन ते थेट कापड बाजारातील व्यापाऱ्याकडे आले. त्या व्यापाऱ्याकडून निर्मलाबाईंचे सारे दागिने परत मिळवून त्याचा रितसर जबाबही घेतला आणि ते त्याला बरोबर घेऊन बाहेर पडले. यानंतर ही सारी मंडळी जेव्हा सीआयडी ऑफिसात आली तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते. पुढे सारे सोपस्कार आटपून जयंती आणि प्रवीणला लॉकअपमध्ये टाकण्यात आले. प्रकाश सामसिंगला अर्थातच मोकळे करण्यात आले. जयकरांनाही आता मोकळं वाटू लागलं. आपल्या ड्रायव्हरला उद्देशून ते म्हणाले, अरे या सर्वांना माहीमला नेऊन सोड आणि हे बघ, रघुच्या घरी निरोप दे की रघुला उद्या दुपारी सोडून देत आहोत म्हणून. रघुचं घर तुला जितेंद्र दाखवेलच. सारी मंडळी निघून गेली. जयकरांनी कामतांकडे बघितले आणि ते म्हणाले, आपण डोंगर खोदत होतो पण निघालं काय तर प्रवीण आणि जयंती सारखे दोन क्षुल्लक उंदीर. पण हा डोंगर खणण्यासारखी परिस्थितीच निर्माण झाली होती.
मारेकऱ्याने निर्मलाबाईंना दूधही पिऊ देण्यास उसंत दिली नाही. यावरून रघु गेल्यानंतर हे काम झटकन झाले असले पाहिजे हे आपण नक्की केले. साहजिकच पावणे आठ वाजता चौकी सोडून गेलेला श्यामसिंग आपला पहिला संशय ठरला. तो दहा पंधरा मिनिटं लवकर गेला म्हणून काही बिघडलं नाही, परंतु तो लवकर गेला म्हणून त्याचा आपल्याला संशय येणं स्वाभाविक होतं. त्यानंतर प्रकाश प्रकाश सहज देखील गॅलरीत उभा राहिला असेल, परंतु जितेंद्रने त्याच्या वर्तनाबद्दल आणि वाईट नजरेबद्दल जेव्हा मला सांगितलं त्यावेळी आशाचा चेहरा उतरला होता. साहजिकच माझ्या मनात विचार आला की प्रकाशचे आणि आशाचे काही संबंध होते का? तेव्हा प्रकाशलाही ताब्यात घेणं भाग होतं. जयंती डोकं दुखतं असं वारंवार का बोलत होता? तो संशय मनात ठेवून मी नंतर तो तुम्हाला पास ऑन केला आणि तुम्ही तुमचं काम झटकन केलं तरी. तो तुमचा अंदाज बरोबरच होता साहेब. खरंच कामत, एखाद्या प्रकरणात आपण वेगवेगळे संशयित आणतो, ते गुन्हेगार असतातच असं नाही, परंतु चौकशी करणं तर भाग आहे. मी नेहमी म्हणत असतो, पोलीस स्टेशन आणि हॉस्पिटल या दोन जागा अशा आहेत की तिथे कोणा व्यक्तीला कधी आणि कशासाठी जावं लागेल ते काही सांगता येत नाही. अरे त्या रघुला जरा बाहेर काढा. थोड्याच वेळात रघुला जयकरांसमोर उभं करण्यात आलं. रघु जयकर हसत म्हणाले, तुला आता सोडून दिलंय. मग मी घरी जाऊ साहेब? रघुनं हादीरतेने विचारलं. आज नको जाऊ, आज रात्र खूप झाली आहे. उद्या सकाळी तू जा. उद्या तुला आम्ही बांद्रा कोर्टात उभं करू आणि तुला सोडून देऊ. मी तुझ्या घरी निरोप पाठवलाय आणि हे बघ, हे असले चक्री वगैरे खेळणं आता बंद कर. काय तुझं नशीब आहे बघ, तू चक्री खेळलास आणि जिंकलास म्हणूनच या रहस्यमय चक्रातून तुझी सुटका झाली. नाही नाहीतर तुझं काय झालं असतं कोणास ठाऊक. नाही साहेब, रघु हात जोडून म्हणाला. त्याचे डोळे पाण्याने भरले होते. खाली वाकून त्याने जयकरांच्या पायाला स्पर्श केला. जयकर पटकन मागे झाले.